Hi friends, good morning. स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर रोजच्याप्रमाणे आजही सकाळी लवकर उठून सगळी कामं आवरून घेतली, पण आज सगळं निवांतच होतं. आज कोणती कामे घरात जास्तीची नव्हती, प्लस केकही नव्हता, केकची कोणती ऑर्डर नव्हती, त्यामुळं थोडंसं उशिरा सगळी कामं झाली. रविवारही नव्हता की रविवारची पूजा असल्यामुळं लवकर उठायचं, थोडंसं निवांत सगळं झालं. उपवास होता सोमवार, सोमवार असल्यामुळं थोडंसं फराळाचं ते करायला काही वेळ लागत नाही, वेळेवरच करावं म्हटलं होतं. आणि स्वयंपाक करायचा तर एकटेच जेवायला होते साहेब, मग त्याच्यामुळं काही स्वयंपाकाचंही टेन्शन नव्हतं. उरला प्रश्न लेकरांचा, तर मला जेवढा साबुदाणा जास्त आवडतो तेवढाच लेकरांनाही आवडतो, त्यामुळं काही स्वयंपाक केलाच नव्हता, सगळं साबुदाण्यावरच होतं आज तर. मग बघा सगळं किचन ते व्यवस्थित आवरून घेतलं. सकाळी पिल्लूला पाणी ठेवलं तापायला, आंघोळ घातली. पण कसं झालं म्हटलं काही कामं नाही, अशी नाही तशी नाही म्हणून, पण तेवढ्यात आला एक केक. केकची हाफ वे केक ऑर्डर होती, तो पाहिजे होता त्यांना. एक जवळजवळ 2 वाजेपर्यंत त्यांना डिलिव्हर करायचा होता. मग आता अहो जेवायला येतील म्हणून मग त्यांच्यासाठी मी इकडे एक धपाटं होतं, तर ते धपाटं त्यांना आपली थोडीशी भाजी होती रात्रीची, जी ज्वारीच्या पिठामध्ये मिक्स करून त्याचं धपाटं बनवून ठेवलं. त्यांना आवडतं तसं खायला, मग त्यांना ते दिलं. आणि पुन्हा हाफवेचा एक केक होता, मग तो पण बनवायला घेतला आणि हाफवेचा क्रमकोट करून डिझाईन बनवून करून ठेवून दिला. त्याचा डिटेल व्हिडिओ पण मी आपल्या चॅनलवर अपलोड केला आहे, तुम्ही जाऊन एकदा नक्की बघा तो कसा केला आहे ते. आणि त्याचं साधा क्रमकोट करून डिझाईन करून तो केक डिलिव्हर करून दिला. नंतर माझं केकचं काही मटेरियल ऑनलाईन मागवलं होतं, पार्सल येणार होतं, तर 2 दिवस झाले ते येणार होतं, पण निवडणुकीमुळं ते काही आलंच नव्हतं. मग नंतर बरंच उशिरा आलं, ते दुसऱ्या दिवशी आलं. मग ते आल्यानंतर तर माझी एक्साइटमेंट बाजूलाच राहिली, पण माझ्या मोठ्या मुलाचीच एक्साइटमेंट भरपूर चालू होती की मम्मी मी ओपन करतो, मी ओपन करतो, चालू होतं त्याचं. त्याला ते ओपन करायला आपण त्याचा व्हिडिओ घ्यायचा खूप आवडतं. मग त्याने ते तसं ओपन केलं तर मी त्याचा व्हिडिओ घेतलाच, त्याला माहीत नव्हतं तसं काही म्हणून मी व्हिडिओ घेतला म्हणून. आणि त्याने बघा मस्त कट ते केलं. आणि होलसेलमध्ये पडतं तर मग व्यवस्थित रिजनेबल रेटमध्ये व्यवस्थित येतं. मी छत्रपती संभाजीनगरवरूनच माझं सगळं केक मटेरियल ऑनलाईन मागवत असते. खूप छान प्रोडक्ट मिळून ते तिथले कोणते पण. आणि तुम्हाला जर लिंक पाहिजे असेल तर मी डिटेलमध्ये तुम्हाला त्या पेजची माहिती पण देईन तुम्हाला की मी कोणत्या शॉपमधून किंवा कोणत्या बेकरीमधून होलसेल रिटेल माल घेत असते म्हणून. आणि जो हाफवेचा केक होता तो त्याची डिझाईन अशी होती. आणि त्यानंतर पुन्हा एक अर्धा किलोचा केक आला होता. मी ते सकाळी म्हटलं होतं काहीच कामं नाही, निवांत आहे सगळं, पण ज्या दिवशी निवांत असलं त्या दिवशी खरंच काहीतरी कामं 100% निघतातच. आणि मग पुन्हा एक अर्धा किलोचा केक आला होता, मग मी तो पण बनवून घेतला. आणि त्या पिल्लूची चालू होती घाई गडबड काहीतरी, मम्मी मला काहीतरी नवीन गम्मा कर, नवीन गम्मा कर खायला. आवडल्यास लाईक, शेअर,